मी शंकर पहाडे, मार्गदर्शक, सुरक्षा रक्षक कर्मचारी संघ, महाराष्ट्र प्रदेश. आज म- पत्रकार परिषद घेण्याचा महत्त्वाचं कारण असं आहे की आमचे हे जे सुरक्षा रक्षक बंधू आहे आणि भगिनी आहेत, यांना पगार जो आहे हा एक तुटपुंजा पगार मिळतो. म्हणजे त्यांचं पोट भरून आपल्या मुलाबाळांचं शिक्षण आणि वैद्यकीय ज्या काही गरजा आहेत या पूर्ण करू शकतील असंही पगार मिळत नाही. आणि सरकारने आता तर याच्यावर सुरक्षा रक्षक मंडळ पण स्थापन केलेलं आहे, पण तरीही यांची जी काही अवस्था सुरक्षा मंडळ नसताना होती, आजही ती ॲज it is आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की सरकारी स्तरावर चार महिन्यापूर्वी खाडे जे आहेत कामगार मंत्री यांच्या स्तरावर आमच्या ज्या समस्या आहेत, आमच्या या सुरक्षा रक्षकांच्या समस्या आहेत, या समस्यांवर विस्तृत चर्चा झालेली आहे. तास दीड तास चर्चा झाली. मंत्री महोदयांनी आम्हाला आश्वस्तही केलं होतं की बा तुमचे जे काही ज्युनाईन प्रॉब्लेम्स आहेत हे सगळे we will solve it, म्हणजे आम्ही हे सोडवणार, यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. पण चार महिने झाले आम्ही वाट बघून थकलेलो आहोत. शेवटी तुमच्या माध्यमातनं, पत्रकार बंधू भगिनींच्या माध्यमातनं परत हे त्यांच्या कानापर्यंत जावं, त्यांनी आमच्या प्रश्नाला हात लावावा आणि आमचे प्रश्न सोडवावेत. समजा जर सरकारने याला जर हलक्यात घेतलं, म्हणजे रिस्पॉन्ड केला नाही, तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही. महत्त्वाचे विषय असे आहेत की सुरक्षा रक्षक मंडळाला सगळ्या व्हॅकन्सीज माहीत आहेत, त्यांच्याकडे व्हॅकन्सी अवेलेबल आहे, पण गेल्या दोन वर्षापासून व्हॅकन्सी भरत नाही. असे पुष्कळ असे क्षेत्र आहे, जसं एम ई सी बीच्या तीन कंपन्या आहेत, जनरेशन, ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशन. आपल्याकडचे सगळे जे हॉस्पिटल्स आहेत जिथे हे सगळे सुरक्षा रक्षक ते पुरवतात आणि सगळ्या ठिकाणी आमचं संघटनेचं काम चालतं. कारण देशातलं भारतीय मजदूर संघ नंबर एकचं जे संघटन आहे त्याला संलग्न असलेलं हे संघटन आहे. या सगळ्या बाबी त्यांच्या निदर्शनात लक्षात आणून दिल्यानंतरही ते जरा हलायला तयार नाही आहेत. आणि सरकारने सांगितलं होतं की जिथे जिथे कुठे व्हॅकन्सी आहे, रिक्वायरमेंट जातात डिपार्टमेंटकडनं आणि त्याच्यानंतर ते लोक प्रोव्हाइड करतात. तर हे प्रोव्हाइड करत असताना त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की व्हॅकन्सी ते भरल्या गेल्या पाहिजेत आणि त्यांना काहीच अडचण येण्याचं कारण नाही आहे की डिपार्टमेंट will pay. सुरक्षा रक्षक मंडळ फक्त माध्यम आहे अपॉइंटमेंट करण्यासाठी आणि यांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्या माध्यमातून ते सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी, तरीही ते करत नाही. अजून दुसरं एक भयानक काम ते करतात की समजा याला जर डिपार्टमेंटनी सरप्लस म्हणून जर बंद केलं आणि हे बंद केल्यानंतर पुन्हा व्हॅकन्सी क्रिएट झाली आणि व्हॅकन्सी भरण्याची जर वेळ आली तर कोणाचा क्लेम राहायला पाहिजे, ज्याला कमी केलं त्याचा. पण हे तसं करत नाहीत. हे त्यांचा जवळचा माणूस म्हणजे तिथेही भ्रष्टाचार, जे काही जवळ कोणी असेल तर यालाही डावलून दुसऱ्याला परत पुढे करून त्यालाही जॉब देण्याचा प्रयत्न हा केला जातो. ही भयानकता कुठेतरी थांबली पाहिजे.
नमस्कार, मी रवी कुलरकर, महामंत्री सुरक्षा रक्षक कर्मचारी संघाच्या. विषय क्रमांक एक असं आहे की नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आणि चंद्रपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ या दोन्ही मंडळाकडे आता सध्याच्या स्थितीमध्ये साडेतीनशे ते चारशे सुरक्षा रक्षकाची मागणी या दोन्ही मंडळाकडे आलेली आहे. मंडळामध्ये नोंदीत आस्थापना आणि नवीन नोंदीत आस्थापनांनी वारंवार मंडळाकडे मागणी केलेली आहे की तुम्ही आम्हाला सुरक्षा रक्षक पुरवठा करण्यात यावा. या संदर्भात मंडळाचे अध्यक्ष यांनी प्रधान सचिव कामगार विभाग आणि कामगार आयुक्त यांच्याकडे तसा मंडळातर्फे प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे. त्यांनी सकारात्मक आम्हाला उत्तर दिलं आणि सकारात्मक उत्तर देऊनही सन दोन हजार बावीस पासून रखडलेली भरती अजूनही आम्हाला मंजुरी मिळालेली नाही. या तेवीस आपला म्हणजे दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपले बावनकुळे साहेबांच्या समक्ष एक मोठी बैठक पार पडली आपल्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये. त्या अधिवेशनामध्ये सुद्धा कामगार मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलं की लवकरच तुम्हाला पंधरा दिवसामध्ये नागपूर आणि चंद्रपूर मंडळाला भरतीची मंजुरी मिळणार. परंतु आज आठ ते नऊ महिने होऊन सुद्धा अजूनही मंडळातर्फे भरती मिळाली भरतीची मंजुरी मिळाली नाही. अशातच काय होत आहे की आस्थापना मागणी करून आली परंतु मंडळ पुरवठा करत नाहीये. मंडळाची व्याप्ती वाढावी याकरता संघटना नेहमी प्रयत्नशील असते. मंडळाचे अध्यक्षही प्रयत्न करून राहिले परंतु शासन आणि प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. तर देशाचे प्रधानमंत्री रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून बेरोजगार करता रोज मोठमोठे मेळावे घेत आहेत आणि या मंडळामध्ये रोजगार उपलब्ध असूनही भरतीला मंजुरी प्रदान करत नाही. ही फार मोठी दयनीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आपल्याला पुन्हा आपल्या या माध्यमातून आमची विनंती आहे की बा लवकरात लवकर मंजुरीची परवानगी मिळावी. त्याचप्रकारे विषय क्रमांक दोन असा आहे की मंडळाद्वारे सुरक्षा रक्षकांना खाजगी आरोग्य सुविधा पुरवली जाते. या खाजगी आरोग्य सुविधामध्ये सुरक्षा रक्षक, त्याची पत्नी आणि त्याला असलेले दोन अपत्य यांनाच ती वैद्यकीय सुविधा प्राप्त होते. परंतु आमची मागणी अशी होती की बा सुरक्षा रक्षकांचे वृद्ध आई वडील आहे, जे डिपेंडेड आहे, त्यांच्यावर अवलंबून आहे, त्यांना सुद्धा या योजनेमध्ये समाविष्ट करावं, जेणेकरून त्यांना सुद्धा त्या आरोग्य सुविधेचा लाभ मिळावा. जी आरोग्य सुविधावरती ते एक लक्षापर्यंत जी आम्हाला मिळत आहे, मंडळातर्फे जी मागणी मिळून राहिली ती एक लक्ष न करता दोन लक्ष त्याची वाढ करावी आणि या खाजगी आरोग्य सुविधामध्ये आमच्या आई वडिलांना सुद्धा समाविष्ट करावं. या.
विषय क्रमांक तीन, कामगार कल्याण मंडळाच्या सुविधा सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना लागू व्हाव्या अशी आमची संघटनेच्या मार्फत वारंवार मागणी होत आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ हे कामगारांच्या कुटुंबाचे आणि कामगारांचे कल्याण करणारे आणि सर्वांगीण विकास करणारे एक महाराष्ट्र शासनाद्वारे स्थापित मंडळ आहे. आणि सुरक्षा रक्षक मंडळ सुद्धा सुरक्षा रक्षक जरी असले तरी कामगार विभागामार्फतच हे काम करणारे एक डिपार्टमेंट आहे. दोन्ही मंडळ एकच असून शासनाकडे आम्ही वारंवार मागणी करीत आहोत की आम्हाला, आमच्या मुलांना ज्या काही सुविधा या कामगार कल्याण मंडळामार्फत मिळतात, जसे की शैक्षणिक सुविधामध्ये त्यांना सवलत मिळते, U P S C, M P S C, P H D यासारख्या उच्च शिक्षणामध्ये त्यांना स्कॉलरशिप दिली जाते किंवा दुर्धर आजारामध्ये सुद्धा आर्थिक सहायता या कामगार कल्याण मंडळाद्वारे केल्या जातात. त्याचप्रमाणे जर कामगारांची मुलं एखाद्या खेळामध्ये पारंगत असतील तर त्यांना राष्ट्रीय स्तरापर्यंत नेण्याचे काम हे कामगार कल्याण मंडळ करत असते. ही कल्याणकारी योजना सुरक्षा रक्षकांना व त्यांच्या कुटुंब कुटुंबांच्या परिवाराला मिळावी याकरिता अग्रणी भूमिका घेऊन आपण त्याची दखल घ्यावी. परंतु गेले आठ महिने लोटून सुद्धा या विभागाने आणि डिपार्टमेंटने आमच्यावाल्या काही लक्ष दिले नाही. तर सुरक्षा रक्षकांचा चौथा विषय होता डिजिटल ॲप देण्यासंदर्भात. डिजिटल ॲपमध्ये सुरक्षा रक्षक मंडळ जे आमचे आहे ते फक्त नागपूर जिल्ह्यापुरतेच नसून वर्धा, गोंदिया आणि भंडारा या चारही जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. या चारही जिल्ह्यामध्ये कार्यरत असताना ग्रामीण भाग आणि तालुका भागात आमचे सुरक्षा रक्षक वेगवेगळ्या आस्थापनेवर कार्यरत आहेत. या वेगवेगळ्या आस्थापनेवर कार्यरत असताना प्रत्येक महिन्याला सुरक्षा रक्षकांना वेतन स्लिप, पी एफ स्लिप किंवा इतर कामकाजासाठी मंडळापर्यंत यावे लागते आणि येत असताना आठ तासाची ड्युटी करून सुरक्षा रक्षक जेव्हा मंडळामध्ये येतो तेव्हा त्याला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रासाला बळी पडावे लागते. हे काम सुलभ व्हावे याकरिता अनेक वेळा आमच्या मिटिंगा सुद्धा झालेल्या आहेत. परंतु गेले पुणे मंडळाला ही सुविधा ऑलरेडी लागू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण चौदा सुरक्षा रक्षक मंडळे आहेत. पश्चिम महाराष्ट्रात ही सुविधा पाच वर्षाआधीच लागू झालेली आहे आणि त्या धर्तीवर आम्ही सुद्धा नागपूर, चंद्रपूर आणि आपलं अमरावती सुरक्षा रक्षक मंडळातील जे सात आठ हजार सुरक्षा रक्षक आहेत त्यांना ॲपवरच आपली सर्व माहिती मिळणार आहे. म्हणजे जो येण्याचा, जाण्याचा आणि प्रवासाचा खर्च आहे हा मानसिक त्रास कमी व्हावा एवढाच उद्देश आमच्या या ठिकाणी होता.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर आतिलकर, संघटन मंत्री, सुरक्षा रक्षक कर्मचारी संघ, महाराष्ट्र प्रदेश नागपूर या वतीनं आपल्याला सांगू इच्छितो. मागच्या अडीच वर्षा अगोदर माध्यमातून असं जाहीर करण्यात आलं होतं व आदेश देण्यात आला होता सुरक्षा मंडळाला की मी ज्या ज्या क्षेत्रामध्ये वेतन होत नाही, वेळेवर वेतन होत नाही, अशा सुरक्षा रक्षकांना अस्सी पर्सेंट वेतन सुरक्षा रक्षक मंडळाने करावा. तरी पण मंडळाचे अध्यक्ष याला कुठंतरी चिरंजली देऊन ज्यांनी त्यांना पर महिना दहा हजार रुपये ॲडव्हान्स देत असतो. आम्हाला ही मागणी मान्य नाही आहे. सुरक्षा रक्षक हा चतुर्थ श्रेणीपेक्षा कमी असल्यामुळे त्यांना वय एवढं ठेवणे असं सीमित ठेवणे शासनाने ते नमूद केलेले नाही आहे. तरी पण सुरक्षा रक्षक मंडळ हा अठ्ठावन्नवर सेवानिवृत्त करत असतो. त्याच्यामुळे आम्हाला संघटनेतर्फे मागणी आहे की साठ वर्ष करण्यात यावा.
एक मिनिट.
मी मनोरुग्णालय इथं कार्यरत आहे आणि मला इतकंच म्हणायचं आहे की जिथे जिथे काय आमचे सुरक्षा रक्षक आहे, आमच्या लेडीज आहेत, ज्या ज्या ठिकाणी आहे त्यांचा पेमेंट पूर्ण क्लिअरली सारखा असावा. जसे हॉस्टेल तिथे जसं आमच्या महिला आहे, महिला किंवा जेंट्स आहे, त्यांच्या त्या पेमेंटच होत नाही आहे. खूप कमी पेमेंट आहे त्यांचं.
क्षेत्रात काम करणाऱ्या कामगार म्हणजे बूट गमबूट जे मिळतात ते बाटाचे चांगल्या क्वालिटीचे देण्यात यावेत, एवढी आमची मागणी आहे. एक घाणेरडे लो क्वालिटीचे बूट दिले जातात आणि ते दीड दीड किलो दोन दोन किलो वजनाचे असतात. चालताना सुद्धा परिसरामध्ये त्यांना जेव्हा चेकिंगला फिरावं लागतं तेव्हाही ते त्रासदायक ठरतं, तर ते बूट बदलून मिळावे. आणि गणवेश जो आहे, हा सातवी मागणी आमची आहे की सुरक्षा रक्षकांना मिळणारी जी वर्दी आहे, जो गणवेश आहे, या गणवेशमध्ये बदल व्हावा. त्यांना पोलिसांसारखा खाकी किंवा आपले जे मिलिटरीचे जे जवान आहेत त्यांच्यासारखा आणि त्या क्वालिटीचा, चांगल्या क्वालिटीचा गणवेश मिळावा, अशा आमच्या ह्या मागण्या घेऊन आम्ही सरकारशी चर्चा केलेली आहे आणि सरकारने त्याला आश्वस्त दोन हजार तेवीसच्या डिसेंबरपासून अजूनही त्याच्यावर काही कारवाई न झाल्यामुळे आम्हाला तुमच्यापर्यंत आलेलो आहोत आणि तुमच्या मदतीची आम्हाला आवश्यकता आहे, जेणेकरून तुम्ही आम्हाला मदत कराल, त्यांचे झोपलेल्यांना जागं कराल आणि आम्हाला न्याय मिळेल. नाही मिळाला तर आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही.